अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई आणि पर्यवेक्षिकाताई यांच्यासाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे. यांना यांनी यांच्यासाठी नवीन प्रशिक्षण यांना आणखीन घ्यावं लागणार आहे आणि सरकारतर्फे यांना नवीन प्रशिक्षण देण्यात येणार आहे. आता नवीन प्रशिक्षण कोणचं राहणार आहे तर बघा, जिल्हा परिषदद्वारा महिला आणि मुलींसाठी विविध योजना राबवण्यात येणार आहेत आणि याबद्दलचं प्रशिक्षण जे अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांनासुद्धा द्यावं लागणार आहे. आणि नेमकं कशा प्रकारचं प्रशिक्षण आहे, काय लिहिलेलं आहे आज जी आरमध्ये, हे आपण बघणार आहोत. M S C I T, beauty parlour, nurse, motor driving आणि त्याचबरोबर शिवण क्लासेस, टायपिंग आणि खूप साऱ्या जे योजना आहेत, आणखीन अशा प्रकारचं जे प्रशिक्षण आहे किंवा योजना आहेत ह्या महिला आणि मुलींसाठी राबवण्यात येणार आहेत. आणि शाळेतील मुली असतील किंवा मग महिला असतील यांना सर्वांना, जे हाऊसवाईफ आहेत त्यांना सर्वांनाच हे जे प्रशिक्षण आहे किंवा जे क्लासेस आहेत या योजना त्यांना देण्यात येणार आहेत. आता नम नेमकं काय आहे शासन निर्णयामध्ये आपण बघून घेऊया. नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपला आपला लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, हाच तो शासन निर्णय आहे. जिल्हा परिषदेमध्ये स्थापन करण्यात आलेल्या महिला व बाल कल्याण समितीने राबवण्याच्या योजनांबाबत हा शासन निर्णय आहे आणि दिनांक तीस मे दोन हजार पंचवीसचा हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. बघा, जिल्हा परिषदमध्ये महिला व बाल कल्याण समितीची स्थापना करण्यात आलेली आहे आणि या समितीने राबवायचे जे कार्यक्रम योजना आहेत त्या योजना एकत्रितपणे जे की महिला आहेत, त्याचबरोबर शाळेकरी मुली आहेत यांच्यासाठी घेतलेल्या आहेत आणि त्या प्रशिक्षण कोणकोणत्या योजना राहतील ते आपण जाणून घेणार आहोत. बघा, महिला व मुलींना ता व्यावसायिक व तांत्रिक प्रशिक्षण. बघा, महिला व मुलींना व्यावसायिक व तांत्रिक प्रशिक्षणासाठी सुविधा उपलब्ध व्हावी म्हणून व्यावसायिक व तांत्रिक प्रशिक्षणाच्या योजना राबवण्यात आल्या येणार आहेत. केंद्र शासनाचे उद्योजकता विकास व तांत्रिक प्रशिक्षण कौशल्य वृद्धी उपक्रम, व्यावसायिक प्रशिक्षण कार्यक्रम इत्यादी योजनेअंतर्गत त्यांचे मार्फत प्रशिक्षण आयोजित करावे. व्होकेशनल ट्रेनिंग प्रोव्हायडर व कोर्सची माहिती W W dot S C L I dot G O dot in या वेबसाईटवर उपलब्ध आहे. व्यक्तिगत विकास, ब्युटी पार्लर प्रशिक्षण, कॅटरिंग, बँकिंग अशा विशिष्ट पद्धतीच्या स्वयंपाकाचे प्रशिक्षण, दुग्धजन्य पदार्थांचे उत्पादन, फूड प्रोसेसिंग, शिवणकाम व फॅशन डिझायनिंग प्रशिक्षण, संगणक दुरुस्ती, मोटार ड्रायव्हिंग, मराठी इंग्रजी टायपिंग, इमिटेशन ज्वेलरी मेकिंग, लघुलेखन, सेल्स गर्ल, विमा एजंट, परिचारिका नर्स प्रशिक्षण, घनकचरा प्रशिक्षण व बायोगॅस कचऱ्यापासून खतनिर्मिती, गांडूळ खत, कचऱ्याचे विभाजन व व्यवस्थापन, रोपवाटिका तसेच शेवी शोभिवंत फुलझाडांची व औषधी वनस्पतींची लागवड व विक्री इत्यादी प्रशिक्षण स्थानिक पातळीवर गरज लक्षात घेऊन प्रशिक्षण आयोजित करा करावीत. या योजनेखाली मान्यताप्राप्त संस्थेत प्रशिक्षण घेणाऱ्या महिलांना प्रति लाभार्थी रुपये पाच हजारपर्यंत महिला व बाल कल्याण समितीस खर्च करता येईल. प्रशिक्षण शुल्काच्या रकमेच्या दहा टक्के रक्कम लाभार्थीने स्वतः भरावी. प्रशिक्षण कालावधी जास्तीत जास्त एक वर्षाचा असावा. तसेच मुलींना व महिलांना व्यावसायिक व तांत्रिक प्रशिक्षण देण्याबाबत बरोबरच त्यांना राज राज्यातील विविध शासकीय, निमशासकीय कार्यालयातील रिक्त पदे व महिलांसाठी आरक्षित तीस टक्के पदे याबाबतची माहिती देण्यात यावी. त्यांना सदर पदांसाठी अर्ज उपलब्ध करून देणे, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी आवश्यक ती फी उपलब्ध करून देणे, अशा पदांसाठी असलेल्या स्पर्धा परीक्षांसाठी प्रशिक्षण देणे व सरावासाठी अभ्यासक्रमासाठी पुस्तके उपलब्ध करून देणे. यासाठी तालुका स्तरावर वाचनालय सुरू करावे. त्याचप्रमाणे या संदर्भात प्रथमतः महिन्यातून एकदा व जास्त प्रतिसाद लाभल्यास पंधरा दिवसातून, आठवड्यातून एकदा जिल्हा स्तरावर, तालुका स्तरावर मार्गदर्शन शिबिर आयोजित करावे. मुलींना स्वयं संरक्षणासाठी व त्यांच्या शारीरिक विकासासाठी प्रशिक्षण, महिला व मुलींवर होणारे अन्याय, त्यांचे होणारे लैंगिक शोषण अशा प्रकारच्या अत्याचारां अत्याचारांना सक्षमपणे तोंड देता यावे यासाठी इयत्ता चौथी ते पाच दहावीपर्यंतच्या सर्व महाविद्यालयातील मुलींना तसेच शाळेतील इच्छुक महिला शिक्षकांना ज्युडो, कराटे, योगा व जीवन शौ कौशल्य प्रशिक्षण याचे नव्वद दिवस किंवा एकशे वीस तासांचे प्रशिक्षण देण्यात यावे. सदर प्रशिक्षण स्थानिक ग्रामपंचायत, शाळा व्यवस्थापन समिती यांच्या मान्यतेने आयोजित करावे. या योजनेअंतर्गत अनेक प्रशिक्षणार्थींवर जास्तीत जास्त रुपये हजार रुपये पर्यंत खर्च करण्यात यावा. या योजनेवर पूर्ण नियंत्रण महिला व बालकल्याण समितीचे राहील. या प्रशिक्षणासाठी ज्युडो, कराटे व योगाचे प्रशिक्षण पूर्ण केलेल्या व जिल्हा क्रीडा अधिकारी यांचे प्रमाणपत्र असलेल्या पर्य प्रशिक्षकांची निवड करण्यात येईल. तिसऱ्या नंबरवर बघा, महिलांसाठी समुपदेशन केंद्रसुद्धा या समितीद्वारे करण्यात येणार आहे. चौथा आहे इयत्ता सातवी ते बारावी पास मुलींना संगणक परीक्षण प्रशिक्षण. बघा, आता इयत्ता सातवी ते बारावीपर्यंतचे जे मुली आहेत त्यांना संगणकाचे परीक्षण जसं M S C I T वगैरे झालं, अशा प्रकारचं प्रशिक्षणसुद्धा देण्यात येणार आहे. आणि पाचवा आहे तालुका स्तरावर शिकणाऱ्या मुलींसाठी हॉस्टेल चालवणे. आता जे तालुका स्तरावर शिकणाऱ्या मुली आहेत त्यांच्यासाठी हॉस्टेल चालवण्यासाठी सुद्धा या समितीनं निर्धार केला करण्यात आलेला आहे. सहावा आहे किशोरवयीन मुलींना व महिलांना जेंडर, आरोग्य, कुटुंब नियोजन, कायदेविषयक प्रशिक्षण. आता बघा, अशा प्रकारचं प्रशिक्षणसुद्धा या ठिकाणी मिळणार आहे. आता इथं बघा, इथं महत्त्वाचं आहे अंगणवाड्यांसाठी स्वतंत्र इमारत भाडे. एकात्मिक बाल विकास विभागामार्फत मंजूर केलेल्या अंगणवाडीची संख्या मोठ्या प्रमाणात आहेत व बऱ्याच अंगणवाड्या उघड्यावर, देवालय, समाज मंदिर, खाजगी इमारतीत जागा भाडेपट्टीने घेऊन भरवण्यात येतात. ज्या ठिकाणी अंगणवाड्यांना स्वतंत्र इमारत नाही अशा ठिकाणी नवीन अंगणवाडी इमारत बांधकामासाठी रुपये चार लाख पन्नास हजारपर्यंतची निधीची तरतूद करण्यात यावी. महिला व बाल कल्याण विभाग विभागाने इम अंगणवाडी इमारत बांधकामामध्ये वाढ केल्यास त्याप्रकरणी महिला व बाल विकास समितीच्या अंगणवाडी इमारती बांधकामास खर्च वाढ करता येईल. जेथे अंगणवाड्यांसाठी जागा भाड्याने घेतलेल्या आहेत अशा जागेमध्ये भाडे मूल्य सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी निश्चित केलेल्या दरानुसार अदा करता येईल. आठव्या क्रमांकावर आहे बालवाडी व anganwadi sevika मदतनीस पर्यवेक्षिका, आशा वर्कर्स आणि जिल्हा परिषदेअंतर्गत मानधन तत्वावर कार्यरत कर्मचारी यांना पुरस्कार देणे.
बघा, बालवाडी व अंगणवाड्यांमध्ये उत्कृष्ट काम करणाऱ्या anganwadi sevika, मदतनीस, पर्यवेक्षिका, आशा वर्कर्स आणि जिल्हा परिषद अंतर्गत मानधन तत्वावर कार्यरत कर्मचारी यांना आदर्श पुरस्कार देता येईल. या योजनेसाठी वार्षिक पंधरा लाख रुपयापर्यंत खर्च येईल. तसेच बालवाडी व अंगणवाडीमध्ये उत्कृष्ट काम करणाऱ्या anganwadi sevika, मदतनीस, पर्यवेक्षिका व आशा वर्कर्स यांना जिल्हा परिषदेच्या अंतर्गत मानधनी तत्वावर कार्यरत महिला कर्मचारी यांना आदर्श पुरस्कार तसेच रुपये पाच हजार ते दहा हजार रुपयापर्यंत प्रोत्साहन अनुदान देण्यात यावे. इथं खाली बघा, आणखीन महत्त्वाचं आहे, बालवाडी व anganwadi sevika, मदतनीस, पर्यवेक्षिका यांचे प्रशिक्षण. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत बालवाडी व anganwadi sevika, मदतनीस, पर्यवेक्षिका यांचे प्रशिक्षणासाठी तरतूद करण्यात यावी. यासाठी किती तरतूद असावी याबाबत महिला व बाल कल्याण समितीने निर्णय घ्यावा. तर बघा, विशेष प्रावीण्य मिळवलेल्या मुलींचा सत्कार. तर मी विशेष जे प्रावीण्य म्हणजे दहावी बारावीमध्ये जे विशिष्ट जे टक्केवारी घेऊन येत असतात, पहिला नंबर ज्यांचा येतो त्यांच्यासाठी आता पुरस्कार सोहळासुद्धा इथं राबवण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे हा जो शासन निर्णय आलेला आहे हा अंगणवाडीसाठी खूप महत्त्वाचा आहे. anganwadi paryavekshika मॅडम झाल्या, मदतनीसताई झाल्या, सेविकाताई झाल्या, यांच्यासाठी हा खूप महत्त्वाचा शासन निर्णय आहे. आणि यामध्ये आता त्यांना अशा प्रकारचं प्रशिक्षण दिलं जाणार आहे आणि त्यांना पुरस्कृतसुद्धा करण्यात येणार आहे. त्याचबरोबर नवीन अंगणवाड्या जे भाडेतत्वावर चालत असतात, उघड्यावर असतात, त्यांना आता विशिष्ट एक इमारत बांधून देण्यात येणार आहे. आता आजच मी एक शासन निर्णय टाकला, एक व्हिडिओ टाकला आहे, त्यामध्ये की सांगण्यात आलं आहे की नवीन अंगणवाड्या आहेत जे एकशे पस्तीस अंगणवाड्या अशा नवीन बांधण्यात येणार आहेत, ज्यामध्ये की अशा उघड्यावर जे भरणाऱ्या अंगणवाड्या आहेत ते तिथं चालवण्यात येणार आहेत. तर हा शासन निर्णय तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.